वरेनियम क्लाउड लिमिटेड ॲडमिशन MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री तथा सिंधुरत्न समृद्धी योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांच्या हस्ते वेंगुर्लेत सिंधुरत्न समृद्धी योजना अंतर्गत महिला बचत गट मार्गदर्शन मेळावा आणि नाटककार मधुसूदन कालेलकर बहुउद्देशीय सभागृहामधील कॅन्टीनचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी वेंगुर्ले नगर परिषदेचे प्रशासक प्रशांत पानवेकर, मुख्याधिकारी परितोष कंकाळ, तहसीलदार ओंकार उतारी, प्रकल्प व्यवस्थापक सिंधुरत्न समृद्धी योजना डॉक्टर आनंद तेंडुलकर, क्षेत्रीय अधिकारी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योगेश वालावलकर, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरम तसेच वेंगुर्ला शहरातील विविध बचत गटातील महिला, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात भव्य महिला मेळावा आयोजित करून प्रत्यक्ष लाभार्थ्यांसोबत सुसंवाद साधणार असल्याचं मत शालेय शिक्षण मंत्र्यांनी व्यक्त केलंय. या योजनेबाबत उपस्थित महिलांना विस्तृतपणे माहिती देऊन योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.